स्वारगेट बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय महिलेवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. पुण्याहून फलटणला जाणाऱ्या महिलेवर पहाटे 5:30 वाजता बलात्कार केला. मिळालेल्या माहितीनुसार शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीचं नाव दत्तात्रय गाडे असल्याचं समोर आलंय. कोण आहे दत्तात्रय गाडे? शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्कार करणाऱ्या नराधमाचं नाव दत्तात्रय गाडे आहे. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. दत्ता गाडे याच्यावर अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. धमकी देणं, चेन स्नॅचिंग यासारखे गुन्हे दत्ता गाडे याच्यावर आहे. दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. गाडे याच्यावर चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. गाडे हा मूळचा शिरूरचा आहे. शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडेवर गुन्ह्याची नोंद आहे. पोलिसांकडून दत्ता गाडे याचा शोध घेतला जातोय. तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्यानंतर दत्ता गाडे फरार झाला. फलटणला गेल्यावर तरुणीनं आपबीती सांगितली. ही घटना घडल्यानंतर पुण्यात त्या तरुणीची कोणतीही मदत झाली नाही. ही तरुणी दुसऱ्या बसनं फलटणला आपल्या घरी पोहोचली. त्यानंतर आपल्यासोबत घडलेला प्रसंग तिनं सांगितला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. घटनेनंतर आरोपी फरार झालाय. दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी अद्याप फरार आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडेवर गुन्ह्याची नोंद आहे.